Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर प्रवेशद्वारावर दुर्गंधी आणि कचऱ्याचा ढीग. देगलूर टाइम्सच्या बातमीनंतर तात्काळ सफाई. देगलूर टाइम्स लाईव्हच्या बातमीचा तात्काळ परिणाम, स्वच्छता निरीक्षक गौरव जाधव यांची तत्पर कार्यवाही. देगलूर शहराच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच नांदेड रोडवरील मुख्य रस्त्यालगतच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले होते. यामुळे प्रवाशांसह स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. या ठिकाणी असलेल्या दुर्गंधीमुळे शहराची प्रतिमा देखील मलिन होत होती. देगलूर टाइम्स लाईव्ह या स्थानिक डिजिटल माध्यमाने या समस्येची बातमी अत्यंत जबाबदारीने आपल्या चॅनलवर प्रकाशित केली. बातमी प्रसारित होताच ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनली. ही बाब लक्षात येताच देगलूर नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक गौरव जाधव सरांनी अत्यंत सकारात्मक आणि तत्परतेने याची गंभीर दखल घेतली. त्यांनी कोणताही वेळ न करता तात्काळ स्वच्छता कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवले आणि पूर्ण परिसराची सफाई करून घेतली. गौरव जाधव सरांचे नियोजनबद्ध आणि जागरूक नेतृत्व या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. नागरिकांच्या समस्या ऐकून त्यावर तात्काळ कृती करणारा प्रशासनातील अधिकारी म्हणून त्यांची प्रशंसा होत आहे.